रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आलिंगन घडे मोक्ष सायुज्यता जोडे, ऐसा संताचा महिमा झाली बोला याची सीमा. संतांचा फार मोठा अधिकार आहे. ब्रह्म विष्णू महेश साधू संतांच्या पायाच्या धुलीकरण पावन होतात. संत पुण्यवंत आहेत, संत यशवंत आहेत, संत कीर्तिवंत आहेत, संत धैर्यवंत आहेत, संत नीतिवंत आहेत, संत ज्ञानवंत आहेत. दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. भक्ती कृपा, ज्ञान कृपा, वैराग्य कृपा, आत्मकृपा, शास्त्र कृपा, विशेष कृपा, देव कृपा, संत कृपा आणि सद्गुरु कृपा, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका. थोडासा परिहार. कदमापूर या गावामध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी भगवान परमात्मा पांडुरंगाच्या ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, नाथराय, हनुमंतरायाच्या गावातील पूर्वजनांच्या पुण्याने, गावातील दानशूरदात्यांच्या सहकार्याने चाललेला अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 21वे दिवस पहिला. त्यानिमित्तानं कीर्तनाची पवित्र यात्रा. किती मोठा आनंद आहे. वर्षामध्ये 3.5 मुहूर्त आहेत. दसरा एक मुहूर्त आहे, दिवाळी एक मुहूर्त आहे, प्रतिपदा पाडवा एक मुहूर्त आहे. रामभाऊ किती झाले? जाग्या मला हे म्हणायचे आहे. 3 मुहूर्त झाले, राहिला अर्धा मुहूर्त कोणता? अक्षय तृतीया. 3.5 मुहूर्त आणि 3.5 पीठ. कोल्हापूर, तुळजापूर 2 पीठ झाले, अजून एक पीठ हे बघा, ही राहील. कदमापूर पीठ आहे, वणी दिंडोरी अर्ध पीठ आहे, माहूरगड, कदमापूर नाही माहूरगड आहे. हे 3.5 पीठ आणि 3.5 मुहूर्त. ह्या दीपावलीच्या मुहूर्तावर, सध्या दीपावलीचा सण उत्सव, त्याच्यामध्ये अखंड हरिनाम सप्ताहामध्ये 7 दिवस आपल्या गावामध्ये दसरा दिवाळी तोच्या मासट सखे हरिजन भेटतील. सखे हरिजन म्हणजे हरीचे दास. अमुप जोडीला पुण्याची राशी, पार त्या सुखाशी नाही निकाम.
अहो, दिवाळी वर्षामधला सण हा सण वेगळा, पण तुकोबाराय म्हणतात आमचा सण केव्हा? बरं, ज्या ज्या वेळेस आम्हाला हरीचे दास भेटतील, वैष्णव भेटतील, वारकरी भेटतील, महात्मे भेटतील, नामधारक भक्त भेटतील, त्या त्यावेळेस आमची नित्य दिवाळी आहे. किंवा आमच्या घरला एखादा महात्मा आला तो का म्हणे आली घरात, तोची दिवाळी दसरा झाली, पापा तापा तोटी दैन्य गेली उठा उठी. बरं, म्हणे ह्या दीपावलीच्या सणाच्या पर्वकाळावर गेली 21 वर्षे झाली आणि मला पण 21 वर्ष झाली. वय नाही बरं माझे 21 वर्ष, मला पण म्हणजे सप्ताह जसा सुरुवात झाला तसं मला पण 21 वर्ष झाली. कधी खाडं नाही माझे पण. हो, कधी दांडी मारलो का मी? भगवान परमात्मा पांडुरंगाची कृपा आहे महाराज. हा योग मार्ग आहे. कदमापूर मंडळीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. लहानशा गावामध्ये एवढा उत्साहानं आनंदानं, माणसे गरीब असतील पण माणसांची मन श्रीमंत आहेत. माणसांची मन परमार्थाकरता मोठे मन आहेत महाराज. म्हणून हा नाम सप्ताह 21 वर्षाच नव्हे, पिढ्यान पिढ्या टिकून राहील. कशा करता सप्ताह? गावामध्ये सुख समाधान प्राप्त व्हावं, ज्ञानेश्वरीचं पारायण व्हावं, गाथा भजन व्हावं, हरिपाठ व्हावं, काकडा व्हावा, हरिजागर व्हावं, प्रवचन व्हावं, कीर्तन व्हावं, विनाचा पारा व्हावा. सगळ्यात अवघड तेच काम आहे. कीर्तन म्हणजे पण लय बरं वाटतंय. जसे कीर्तन संपतील टूळ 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 बघते माणूस पारा घेतला. मग ते गावातल्याकडे बघत नाही, परगावचं कोण आहे का, गावातलं घेतच नाही. परगावचं कोण आहे का, परगावचं कोण आहे का, परगावचं. मग परगावचं नवीन माणूस दिसलं त्याच्याकडे असं करते बोट. हे बोट 11च्या नंतर डेंजर आहे. 11 वाजले की ह्या बोटावर कधी विश्वास ठेवायचे नाही. हे बोट 11च्या नंतर काय करेल काय सांगता येत नाही. कीर्तन सुटलं नाही एका पारिकाने असंच केलं बाहेरच्या माणसाला. त्याला वाटलं माणसं सप्त्यात तर खरं बोलत असतील, असं केलं. त्याला वाटलं असं म्हणजे 2 मिनिटात जाऊन येईल. 2 मिनिट काय 2 घंटे झाले तर आलं नाही. अहो, फटफट झालं तर आलं नाही. त्यानं म्हणला विना खाली टेकवा तर सप्त्याला बट्टा लागल, आणि गळ्यात घेऊन थांबावं तर दूध गोळा करायचा. गवळी होता माणूस तो, दुधाचा व्यापारी. दूध गोळा करायचं राहून जाईल. तसंच गळ्यात विना घेतलं, घरात दुधाचे कॅन्ड घेतलं आणि घरोघर राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. लोक म्हणले गवळी बाबा हे काय? म्हणले सप्त्यातला पारा आहे. म्हणले सप्त्यातला पारा. म्हणून सप्त्यात सगळ्यात अवघड काम विण्याचा पारा. माझ्या गावात घडलेली घटना आहे.
कीर्तन झालं, जागर झालं, ज्याच्या गळ्यामध्ये पारा होता तो पारेकरी घराकडे जाऊन निवांत. काकड्याची माणसं आली, म्हणले महाराज पाराच नाही. मी म्हणलं ग्रामपंचायतकडे फिरत असलं, म्हणलं बघा उन्हाळ्यातला सप्ताह आहे, मारुती मंदिराकडे. अहो ग्रामपंचायतकडे नाही, मारुतीकडे नाही, अंबाबाईकडे नाही, पारा बी नाही, विना बी नाही, पारेकरी बी नाही. झोपच उडाली आमची. आम्ही पळत चालू चारला महाराज मंदिराकडे. म्हणजे कोणी घेतलं होतं पारा? मग आम्ही अंदाज केला ह्या गावातल्या माणसाने घेतलं होतं, चला बरं तिच्या घरी. तिच्या घरी गेलो आम्ही, तर विना चुलीजवळ घेऊन निवांत झोपी गेले. मग आम्ही तिघ चौघ होतो, त्यांना सांगितलं झाकली मूठ 1.25 लाखाची आपल्याला चौघालाच माहिती, ही पाचव्या माणसाला गोष्ट कळू देऊ नका, नाहीतर मग सप्त्यातला कारभार होत नसेल, घ्यावं कशाला, मग पुढे पुढे कशाला करावं, मग असं बोलणार समाज जास्त असतो. मला दोन प्रकारची वर्ग आहेत, आस्तिक आणि नास्तिक. आस्तिक म्हणजे देव म्हणणारे, नास्तिक म्हणजे देव न मानणारे. अज्ञान आणि सुज्ञान, अज्ञान म्हणजे न कळणारे आणि सुज्ञान म्हणजे कळणारे. परमार्थ हे सुळावरची पोळी आहे. पण सगळ्यात मोठं कोणतं पुण्य असेल नामसप्त्यामध्ये? विण्याचा पारा. आता आपण पैसे देऊन पारा का, तुम्हाला स्वाभिमानाने सांगतो, पंढरपूरला जर तुम्ही कधी गेलो, हजारो मठ आहेत, हजारो, आणि सगळी कदमापूरकर मंडळी साक्षीदार आहे. हजारो मठापैकी एकमेव मठ फड संस्थान वैकुंठवासी सद्गुरू दादासाहेबांच्या फडामध्ये 80 वर्षी पूर्ण झाली पाऱ्याला. 1 रुपया मानधन नाही 80 वर्षामध्ये. 80 वर्षामध्ये एकाला 1 रुपया पगार नाही. आम्हाला 7 दिवस पाऱ्याला माणसं बोलायची म्हणजे मानधन देऊन बोलावं लागतं. विनामूल्य सेवा आहे, निष्काम सेवा आहे. आंध्र, कर्नाटक, कोकण, विदर्भ, हो सेवा करण्याकरता माणसं वेटिंग आहेत महाराज पाऱ्याला. 2 तास दिवसा, 2 तास संध्याकाळी, 2 तास बरोबर टायमात घड्याळ बघू 6 माणसं अशी 80 वर्ष झाली. काही परंपरा आहेत. एक पांडुरंगाच्या मंदिरामध्ये पारा पाहायला मिळेल, माऊलीच्या मंदिरामध्ये पारा पाहायला मिळेल पंढरीमध्ये, आणि तिसरा दादांच्या फडामध्ये, चौथा पारा अख्ख्या पंढरीमध्ये मिळणार नाही तुम्हाला. अगरबत्ती लावायला माणसं नाही. बरोबर. म्हणून 7 दिवस विण्याचा पारा का व्हावा, ज्ञानेश्वरी पारायण का व्हावं? गावामध्ये भूत बाधा दैन्य येम पाप नष्ट होण्याकरता नाम सप्ताह आहे. आजची तरुण पिढी वाईट व्यसनाच्या आहारी जाण्यापेक्षा आजच्या तरुणांनी आध्यात्मिक क्षेत्र ही काळांची गरज आहे. माणसाच्या जन्माला आल्यापासून मरेपर्यंत एक जरी आम्ही एक वेळेस जर ज्ञानेश्वरीचे पारायण केलो तर 8 संकट टळतात. तयाच्या चिंतने निरसर संकट तराल दुर्घट भवसिंधू. 8 संकट.
जगद्गुरु संत तुकोबांनी भांडा डोंगरावर ज्ञानोबाच्या ज्ञानेश्वरची 108 वेळेस पारायण केलं तुकोबांनी, 108 वेळेस. तेव्हा तुकोबारायांना नवीन ज्ञानाची प्राप्ती झाली. आणि 4092 गाथा तुकोबारायांनी, त्या गाथ्याला आपण पाचवा वेद म्हणतो महाराज. पण त्याच गाथेमधील आज 3767 क्रमांकाचा अभंग मी मुद्दाम घेतला का? बंधन आहे कीर्तन करणं महाराज. पहिल्या दिवशी कीर्तनकाराने कोणता अभंग घ्यावा, वारकरी संप्रदायामध्ये काही संत महात्म्यांनी कायदा करून ठेवला. कायदा रूप महात्म्यपरचा अभंग घ्यावा. किती विद्वान, नामांकित, ज्ञानी, पंडित, कीर्तनकार असतील तर. आता काही लोकांचा समज होतो, पहिल्या दिवस हे जवळला महाराज बोलवा, बारका महाराज बोलवा, जवळला महाराज बोलवा, बारका महाराज बोलवा. असं नाही महाराज. सगळ्यात अवघड दिवस पहिला दिवस असतो. आज देवाला बोलवावं लागतं, देवाला इथं आणावं लागतं नामसप्त्यामध्ये. देवाच्या रूपाचं, देवाच्या गुणाचं वर्णन करावं लागतं. म्हणून रूप महात्मेपरचा अभंग आज बंधन आहे, दंडक आहे. सप्त्याच्या पहिल्या दिवशी कोणता अभंग घ्यावा? आता मला फडकरी कीर्तनकारामध्ये आणि मोकळ्या कीर्तनकारामध्ये मला टीका करायच्या विषयात जायची नाही महाराज. एक कीर्तनकार भेटलं मला, कुठे निघालो महाराज? मी म्हणलं पंढरपूरला. अहो मी अजून पंढरपूरलाच गेलो नाही म्हणला. कीर्तन 10 वर्षापासून कीर्तन करतो आणि पंढरपूरलाच गेलो नाही. काय नाही मी वारकरी संप्रदायाची. होईन भिकारी पंढरीचा वारकरी, हाची माझा नेम धर्म, मुखे विठोबाचे नाम. जगामध्ये अनेक धर्म पाहायला मिळतात, पण सगळ्या धर्मामध्ये कोणता धर्म श्रेष्ठ आहे? वारकरी संप्रदाय धर्म श्रेष्ठ आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. म्हणून आज भगवंताच्या रूपाचे वर्णन केलं पाहिजे महाराज. कदमापूरकर मंडळी भाग्यवान आहे. बऱ्याचशा गावची सप्ते 3 वर्षे करून बंद करा का असं म्हणणारे समाज जास्त झालेला आहे. 3 वर्षांना बंद पडले. आता मला नको त्या विषयात बोलायचेच नाही काय. 21 वर्ष झाले, मी 21 वर्षापासून पाहतो या ठिकाणी दरवर्षी सप्त्याची उंची आणि सप्त्यामधले काही उणीवा असतील ती भरून काढण्याचं काम आमची कदमापूरकर मंडळी करते महाराज. आणि कदमापूरच्या तरुण मंडळीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. भजनाच्या व्यतिरिक्त बाहेर सुद्धा असलेली तरुण मंडळी महाराज भजन जरी करत नसतील पण इथले तरुण मंडळी नाम सप्त्याबद्दल एवढी धावपळ करतात आत्मीयतेमधून. आमच्या गावचा सप्ताह ज्यानं सप्त्यात सहभागी सेवा करते त्यानं म्हणावं, आमच्या गावचा सप्ताह म्हणजे आमच्या गावचं वैभव आहे. सप्ताह हे आपल्या गावचं धन आहे, संपत्ती आहे. प्रतिष्ठे करता, प्रसिद्धी करता, मोठेपणा करता, लौकिक करता नामसप्ताह नाही. म्हणून हे ते तरुण मंडळी नामसप्त्या करता सिंहाचा वाटा आहे. बरीचशी मंडळी म्हणतात महाराज पोरं सप्त्याला यायला तयारच नाहीत हो. <laughs> असे नाही महाराज, येथेच नव्हे, पंढरपूरच्या सप्त्याला 18 वर्षे पूर्ण होत आहेत. आळंदी देहू पंढरीच्या सप्त्याला 18 वर्षापासून कदमापूर मंडळीचा सिंहाचा वाटा आहे. आळंदीच्या सप्त्याला असेल, देहूच्या सप्त्याला असेल, पंढरपूरच्याही सप्त्याला असेल. भगवान परमात्मा कोणाच्या हातून कोणतं आध्यात्मिक धार्मिक कार्य करून घ्यायचं आहे. चाल हे शरीर कोणाचे सत्य, कोण बोलविते हरिवीन, देखवी ऐकवी एक नारायण, त्याचे भजन चुकू नये. म्हणतो तुकोबाराय सांगतात, रूपी जडले लोचन पायी स्थिरावले मन. रूप, रूप म्हणजे काय? एखाद्या मुलाचं लग्न ठरवायचं असेल, मुलगा लग्न कोण घ्यायचं असेल तर त्या मुलाकरता मुलगी पाहावी लागते. कुठे निघालो? मुलगी पाहायला निघालो. आणि मुलीला पाहून आल्यानंतर काही माणसं गावातले विचारतात, पाहिली का मुलगी? पाहिली. कशी आहे? बरी आहे. अहो बरी आहे, रूपाने कशी आहे? सावळी, गोरावर्ण, गव्हाळवर्ण, देखणी, गोरी, काळी, असं विचारतात माणसं. रूप, रूप कसं आहे? एखाद्या घरामध्ये एखादा ग्रस्त वारला आणि घरामध्ये लग्न आलं, लग्न आल्यानंतर काही माणसं म्हणतात अगोदर रूप बसवा, देवघरावर रूप बसवा, रूप बसवल्याशिवाय विवाह सिद्धीला जात नाही, रूप बसवा. ते रूप वेगळं, मुलगी पाहण्याचं रूप वेगळं. पण भक्तावर संकट आलं, धर्मावर ग्लानी आली, भक्ता करता भगवंत, भक्ता करता धर्मा करता भगवंताला रूप वेश अवतार परिधान करावा लागतो.
रूपाचे अनेक प्रकार आहेत. सगुण साकार, निर्गुण निराकार, चाक्षुष गोचर रूप. रूपी जडले लोचन लोचन. भगवंताचं रूप जो बघतो भगवंताशी एकरूप झाला, आणि जो भक्त भगवंताशी एकरूप झाला, ज्या भक्ताचा देहाचा विसर पडला रूप पाहण्यामध्ये. भगवंताचं रूप कसं आहे? मधुर आहे, सोंजळ आहे, साकार निराकार आहे, गोड आहे. गोड तुझे रूप,
गोड तुझे नाम, गोड तुझे रूप,
गोड तुझे नाम,
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप,
गोड तुझे नाम,
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम. होई माझा प्रेम सर्व काळ, होई माझा प्रेम सर्व काळ, सर्व काळ, सर्व काळ. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम.
देई माझा प्रेम
सर्व काळ, देई माझा प्रेम सर्व काळ, सर्व काळ, सर्व काळ. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप,
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.